बांगलादेशामध्ये हिंदूंच्या सुरू असलेल्या नरसंहाराचा विरोध करण्यासाठी नालासोपारा पश्चिम एस टी डेपो येथे हजारोंच्या संख्येनं नागरिकांची उपस्थिती. बांगलादेशातील हिंदूंवर धर्माच्या आधारे होत असलेले अन्वयित अत्याचार तातडीनं थांबवावेत यासाठी निषेध आंदोलन करण्यात आलंय. चला धर्मरक्षणासाठी सज्ज व्हा आणि मोठ्या संख्येनं सहभागी व्हा. मंगळवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी साडेसात वाजता नालासोपारा पश्चिम एस टी डेपो. आयोजक सकल हिंदू समाज वसई विरार नालासोपारा.
काय सांगाल, आज या ठिकाणी तमाम हिंदू बांधव जमलेले आहेत, काय नेमकी आपली मागणी आहे, काय रूपरेषा आहे?
आज दहा हजार पेक्षा जास्त समस्त हिंदू इथे एकत्र जमलेले आहेत. बांगलादेशामध्ये आमच्या बांधवावर, आमच्या भावा बहिणीवर जो अन्याय होतो तो ताबडतोब थांबला पाहिजे. एकेकाळी आम्ही त्यांना कशा प्रकारे संरक्षण दिलं, काय मदत केली ह्याचा त्यांनी विचार केला पाहिजे. आणि देशाचे पंतप्रधान, आम्हाला विश्वास आहे, निश्चितपणे योग्य वेळी योग्य निर्णय घेतील आणि त्यांचा अत्याचार निश्चितपणे थांबवला जाईल. संपूर्ण देशभर आता हिंदू जागा झालेला आहे.
कशा पद्धतीने हा निषेध व्यक्त करण्यात येतो?
हा निषेध आम्ही लोकशाही मार्गाने जे आम्हाला अधिकार दिले आहेत त्या मार्गाने आम्ही निषेध व्यक्त करत आहोत.
किती लोक जमलेले आहेत या ठिकाणी?
दहा हजार पेक्षा जास्त आणि अजूनही लोक येतच आहेत.
कसा रूट असणार आहे?
रूट आम्ही इथून पाटणकर पारपर्यंत शांततेत जाऊ आणि तिथे समारोप होईल.
प्रतिनिधी Govardhan Bihade, N T V news Marathi, Vasai Palghar.